अशी 3 फुलांची झाडं जी घरात लावल्यानं केवळ सौंदर्यच वाढत नाही, तर वास्तुशास्त्र आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी शिवाय शांती येते. ती म्हणजे कमळ, गुलाब आणि चमेलीची झाडं. ही झाडं घरात लावण्याची शिफारस नक्कीच केली जाते, पण याची लाभ आणि वैज्ञानिक आणि आध्यात्मिक महत्त्व काय आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्वात पहिलं फुलांचं झाड आहे कमळ. कमळ हे भारताचं राष्ट्रीय फूल आहे आणि हिंदू धर्मात पवित्र मानलं जातं. हे फूल चिखलात आणि साचलेल्या पाण्यात वाढतं, तरीही त्याची शुद्धता आणि सौंदर्य कायम राहतं. कमळाची फुलं गुलाबी, पांढरी किंवा निळी असतात आणि त्यांची पानं गोलाकार असतात. ती पाण्यावर तरंगणारी असतात. याचा वास्तुशास्त्रानुसार लाभ म्हणजे कमळ हे देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचं प्रतीक आहे. घरात कमळाचं फूल किंवा त्याचं चित्र ठेवल्यानंही आर्थिक स्थिरता आणि समृद्धी येते असं म्हणतात. कमळाची झाडं घराच्या पूर्व किंवा ईशान्य कोपऱ्यात लावावीत असा सल्ला दिला जातो, कारण ही दिशा सकारात्मक ऊर्जेसाठी शुभ मानली जाते. कमळाच्या बिया आणि मुळं ही औषधीसुद्धा आहेत. याचा उपयोग आयुर्वेदात रक्तदाब नियंत्रण, पचन सुधारणं आणि त्वचेच्या समस्यांवर सुद्धा केला जातो. कमळाची झाडं पाण्याचं शुद्धीकरण करतात आणि जैवविविधता वाढवतात. कमळाच्या पानांवर पाणी टिकत नाही, याला लोटस इफेक्ट म्हणतात, जे स्वच्छतेचं प्रतीक आहे. याचा उपयोग बायोमिमिक्रीमध्ये स्वयंस्वच्छ पृष्ठभाग तयार करण्यासाठी केला जातो. कमळाच्या बियांमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे वृद्धत्व कमी करतात आणि रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढवतात. शिवाय कमळ शुद्धता, ज्ञान आणि आत्मिक प्रगतीचं प्रतीक आहे. हिंदू आणि बौद्ध धर्मात सुद्धा कमळाला विशेष स्थान आहे, कारण ते अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचं द्योतक मानलं जातं. याचबरोबर लक्ष्मी देवीचं आसनही कमळ आहे, त्यामुळे घरात कमळ लावल्यानं धनलक्ष्मी प्रसन्न होते असं म्हणतात आणि नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत मिळते. आता घरात कमळ लावायचं असेल तर ते कसं लावावं? तर कमळाच्या बिया या पाण्यात भिजवून ठेवाव्या. त्याला कोंब आली तर तुम्ही आपल्या घरात छोट्याशा पॉटमध्ये किंवा कुंडीमध्ये लावू शकता. मात्र त्याचं पाणी नियमित बदलावं आणि सूर्यप्रकाश मिळेल याची काळजी घ्यावी. तुमच्याकडे कमळाचं झाड आहे का? कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतरचं झाड आहे गुलाबाचं. गुलाब हे प्रेम, सौंदर्य आणि सुगंधाचं प्रतीक आहे. हे फूल लाल, पांढरं, गुलाबी, पिवळं अशा विविध रंगात येतं. गुलाबाची झाडं बागेत किंवा कुंडीत सहज लावता येतात. वास्तुशास्त्रानुसार गुलाबाची झाडं घराच्या दक्षिण पश्चिम दिशेला लावावीत. यामुळे प्रेम, सौहार्द आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. गुलाबाची फुलं घरात ठेवल्यानं तणाव कमी होतो आणि वातावरण शांत राहतं.
त्याचबरोबर गुलाबाच्या पाकळ्या त्वचेसाठी फायदेशीर मानल्या गेल्या आहेत. गुलाबजल त्वचेची आर्द्रता टिकवते आणि डोळ्यांच्या सुजेवर सुद्धा उपयुक्त ठरतं. गुलाबाचा अर्क आरोमा थेरपीमध्ये वापरला जातो. गुलाबाची फुलं पूजा, सजावट आणि भेटवस्तू म्हणूनही वापरली जातात, ज्यामुळे सामाजिक बंध मजबूत होतात. गुलाबाच्या सुगंधात अँटी डिप्रेसेंट गुणधर्म आहे, जे तणाव आणि चिंता कमी करतात. गुलाबाच्या तेलात अँटी मायक्रोबियल गुणधर्म असतात, जे जखमांवर उपचार करण्यास मदत करतात. शिवाय गुलाब हे प्रेम आणि भक्तीचं प्रतीक आहे. हिंदू धर्मात पूजेत गुलाबाच्या फुलाचा उपयोग देवाला अर्पण करण्यासाठी केला जातो. शिवाय गुलाबाची फुलं घरात ठेवल्यानं लक्ष्मी माताही प्रसन्न होते, कारण ती सौंदर्य आणि समृद्धीशी जोडलेली आहे. आपल्या घरात गुलाबाची झाडं आवर्जून लावावी, यामुळे लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात नक्कीच होऊ शकतं. मात्र गुलाबाच्या झाडांना चांगला सूर्यप्रकाश आणि चांगल्या मातीची गरज असते, त्यामुळे कुंडीत किंवा बागेत ही लावता येऊ शकतात. मात्र त्याची योग्य वेळी छाटणी करावी आणि गरजेनुसार पाणीही देत राहावं. आता तिसरं झाड आहे चमेलीचं. चमेली हे सुगंधी पांढऱ्या रंगाचं फूल आहे, जे रात्री उमलतं. त्याचा मादक सुगंध मनमोहक असतो. चमेलीची झाडे ही वेली किंवा झुडपाच्या स्वरूपात वाढतात. वास्तुशास्त्रानुसार चमेलीचं झाड घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावावं, यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आर्थिक समृद्धीही येते. चमेलीचं फूल घरात ठेवल्यानं शांती आणि आनंद मिळतो. म्हणूनच चमेलीच्या फुलांचा उपयोग अत्तर, तेल आणि औषधं बनवण्यासाठीही होतो. याचा उपयोग त्वचेच्या समस्यांवर, डोकंदुखी कमी करण्यासाठी आणि झोप सुधारण्यासाठी सुद्धा केला जातो. चमेलीचं झाड हवेची गुणवत्ता सुधारते आणि कीटकांना आकर्षित करून परागीकरणास मदत करतात. वैज्ञानिक महत्त्व सांगायचं झालं तर चमेलीच्या सुगंधात सेडेटिव्ह गुणधर्म आहेत, जे झोपेची गुणवत्ता सुधारतात आणि तणाव कमी करतात. चमेलीच्या तेलात अँटीसेप्टिक आणि अँटीव्हायरल गुणधर्म आहेत, जे त्वचेच्या संसर्गावर उपचार करतात. तुमच्याकडे सुद्धा चमेलीचं झाड आहे का हेही कमेंटमध्ये सांगा. चमेली हे शुद्धता आणि भक्तीचं प्रतीक आहे. हिंदू पूजेत चमेली फुले विष्णू आणि लक्ष्मीलाही अर्पण केली जातात. चमेलीचा सुगंध ध्यान आणि प्रार्थनेसाठी उपयुक्त मानला गेलाय, कारण ते मन शांत करते आणि आध्यात्मिक जागरूकताही वाढवते. आता चमेलीचं झाड घरात लावायचं असेल तर चमेलीचं झाड हे कुंडीत किंवा बागेत लावता येऊ शकतं. त्यांना मध्यम सूर्यप्रकाश आणि पाण्याची गरज असते. मात्र नियमित छाटणी केल्यानं फुलांचं प्रमाण वाढतं. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य कोपऱ्यात आपण याची मोठी झाडं लावू नये, कारण यामुळे सूर्यप्रकाश आणि सकारात्मक ऊर्जेला अडथळा येऊ शकतो. कोणतंही फुलझाड असेल तर फुलझाडांना नियमित पाणी, सूर्यप्रकाश आणि खत आवर्जून द्यावं.
रस सोडणारी किंवा काटेरी झाडं घरात लावणं टाळावं. या फुलांचा उपयोग पूजेत करावा आणि रोज लक्ष्मीची प्रार्थना करावी. आपण यावेळी ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करू शकता. कमळ, गुलाब आणि चमेली ही फुलझाडं आपण घरात लावून सौंदर्य, समृद्धी आणि शांती मिळवू शकतो. वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही ती हवेची गुणवत्ता सुधारते, तणाव कमी करते आणि औषधी उपयोग देते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून ती लक्ष्मीला प्रसन्न करते आणि सकारात्मक ऊर्जाही वाढवते. या झाडांची योग्य काळजी घेऊन आणि वास्तुशास्त्राचे नियम पाळून आपणही आपल्या घरात देवी लक्ष्मीचं आगमन नक्कीच सुनिश्चित करू शकता. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.